नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पेडगाव हिंदकेसरी मैदान मित्रांनो पहिला फेरा जवळजवळ सात वाजताच म्हटलं मित्रांनो सुटला आहे. आणि मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये घरणिकीचा राजा आणि देवाबाई ही गाडी गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक नऊवरून लागली होती. आणि मित्रांनो, या गटामध्ये तीन चार गाड्यांमध्ये काटाकीर अशी लढत झाली, परंतु मित्रांनो निकाल अजून जाहीर झाला नाही. परंतु मित्रांनो, या गटामध्ये राजाची आणि देवाबाईची थोडी गाडी तीन चार नंब दोन तीन नंबरला दिसत आहे. त्याच्यामुळे मित्रांनो या गटामध्ये दुसऱ्याच गाडीत निकाल घेतला, त्या गाडीचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. तसंच मित्रांनो, देवाबाई आणि घरणिकीचा राजा नक्कीच पुढच्या मैदानात कमबॅक करतील. गाडी मित्रांनो नऊ नंबर तासावरती होती राजाची आणि देवाबाईची, चांगला स्पीड लागला होता, परंतु मित्रांनो निकाल रेषेवरती दुसऱ्याच गाडीने निकाल घेतला, त्या गाडीचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. तर मित्रांनो, मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे, पित्री लाईव्हवरती जाऊन बघू शकता. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.